श्री स्वामी समर्थ बखर भाग चोवीस. गवे स्वामींना दर्शन. श्री स्वामी समर्थ मंगळवेढ्याहून निघाले ते पंढरपुरास गेले. मग तिथून मोहोळास आले. पंढरपुराहून मोहोळास येते समयी मध्ये भीमा नदी लागते. भीमा नदीला महापूर आला होता, त्यामुळे नावा बंद होत्या. श्री स्वामी समर्थ तसेच चालून नदीतून पलीकडे गेले. नदीत गुडघाभर पाण्यापेक्षा जास्त पाणी झालं नाही. हा चमत्कार मोहोळच्या काही लोकांनी पाहिला. मोहोळ गाव हा तालुक्याचा असून त्यावेळेस तिथे राजश्री गणेश हरी सोहनी या नावाचे मामलेदार होते. त्यांच्या घरी श्री स्वामी वास करीत. मोहोळात गवे स्वामी म्हणून लिंगायत योगाभ्यासी साधू होते. त्यांचं वय एकशे पंचवीस वर्षांचं होतं. गवे स्वामी एका खोलीत एकांती योगधारणा करीत. तेव्हा त्यांचं आसन जमिनीपासून दोन हात उंच असे. बऱ्याच काळचे योगी असून भूत भविष्याचं ज्ञान त्यांना असे. एके दिवशी श्री स्वामी समर्थांची आणि त्यांची गाठ पडून एकांती भाषणं झाल्यावर गवे स्वामींनी योगाभ्यास सोडून देऊन सहजावस्था धारण केली. श्री समर्थ त्यांच्या मठात कधीकधी जात असत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास गेल्यावर बऱ्याच दिवसांनी गवे स्वामी समाधिस्थ झाले. मोहळात श्री स्वामी समर्थ असताना एक कोष्टी जातीचा गृहस्थ आपणास ब्रह्म दाखवा ब्रह्म दाखवा म्हणून श्रींच्या पाठीस लागला. काही केल्यानं तो आपला नाद सोडेना. एके दिवशी महाराज कोष्ट्यास म्हणाले, तुला ब्रह्म दाखवतो. मोहळात श्री नागनाथाचं देवालय आहे. तिथे श्री स्वामी व कोष्टी गेले. ब्रह्म पहा असं स्वामींनी म्हटल्यावर कोष्ट्यास जिकडे तिकडे सर्पच दिसू लागले. कोष्टी घाबरून गेला व भीतीनं तो भ्रमिष्ट झाला. बरेच दिवस तो वेड्यासारखा फिरत असे. नंतर गवे स्वामींनी श्री स्वामी समर्थांची प्रार्थना करून कोष्ट्यास पूर्वस्थितीवर आणले. श्री स्वामी समर्थ.